येत्या सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत सोलापूरच्या विमान सेवेसाठी परवाना मिळवू, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
सोलापुरातील होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्याबाबत एका कमिटीमार्फत नुकतीच पाहणी करण्यात आली. प्राधिकरणानं काढलेल्या त्रुटी आणि दुरुस्त्या पूर्ण करण्यात आल्या आहेत. पंधरा ते वीस ऑक्टोबर या दरम्यान केंद्र शासनाची आणखी एक कमिटी या विमानतळाची पाहणी करण्याकामी येणार आहे. येत्या सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत विमानसेवेसाठी परवाना मिळवू, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. होटगी रोड विमानतळावर जवळपास पस्तीस ते चाळीस कोटी रुपये खर्चाची अनेकविध कामं करण्यात आलेली आहेत. झालेल्या कामांची ट्रायलही घेण्यात आलेली आहे. ऑक्टोबरमध्ये पाहणी करण्यासाठी येणाऱ्या कमिटीकडून केंद्र शासनाला अहवाल देण्यात येणार आहे. परवाना मिळताच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्रीद्वय यांच्याकडे पाठपुरावा करून विमानसेवा देणाऱ्या कंपनीला सोलापुरात पाचारण केलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं.